मराठा समाजाच्या आरक्षणासाठी शासनाने हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला. हे गॅझेट जुन्या काळात बंजारा समाजाला ST म्हणजेच अनुसूचित जमाती प्रवर्गात सामील करत होतं. त्यामुळे बंजारा समाज आता म्हणतोय, जर मराठ्यांना हे गॅझेट लागू होत असेल तर आम्हालाही व्हायला हवं, आम्हालाही ST प्रवर्गातून आरक्षण मिळायला हवं. ही मागणी आता जोर धरते आणि त्यासाठी बंजारा बांधव आक्रमक झाले आहेत. सोमवारी बीडमध्ये झालेल्या पहिल्या बैठकीला प्रचंड प्रतिसाद मिळाला. हजारो नागरिक उपस्थित होते आणि या बैठकीत 15 सप्टेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. बीड शहरातील सौभाग्य लॉन्स येथे ही बैठक पार पडली. हजारोंच्या संख्येने बंजारा बांधव इथे जमले. यावेळी प्राध्यापक PT Chavan, BM Pawar, सेवानिवृत्त लेखा अधिकारी उत्तम चव्हाण, संपत चव्हाण, अरुण पवार, रविकांत राठोड, ॲडव्होकेट संगीता चव्हाण, ॲडव्होकेट शरद चव्हाण, रामेश्वर पवार, अर्जुन चव्हाण, जगन्नाथ चव्हाण, अंकुश राठोड, सुरेश पवार, राम राठोड, राजेश राठोड यांसारख्या मान्यवरांनी आपली मते मांडली. प्रत्येकाने समाजाच्या हक्कांसाठी आवाज उठवला आणि सगळ्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. मोर्चाची तयारीही जोरात सुरू झाली आहे. बैठकीत मोर्चाची पूर्ण रूपरेखा आखण्यात आली. जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते आणि तालुका स्तरावर समित्या स्थापन केल्या गेल्या. या समित्यांमार्फत मोर्चा यशस्वी करण्यासाठी मार्गदर्शक आणि स्वयंसेवकांची निवड झाली. एकूण 7 मार्गदर्शक आणि 100 पेक्षा अधिक स्वयंसेवक निवडले गेले. हे सगळं दाखवतं की बंजारा समाज किती गांभीर्याने ही लढाई लढतोय. ते फक्त मागणी करत नाहीत, तर त्यासाठी संघटित होत आहेत. दुसरीकडे गेवराईतही बंजारा बांधवांनी आमदार विजयसिंग पंडित यांची भेट घेतली आणि निवेदन दिलं. पंडित यांनी समाजासोबत असल्याचं सांगितलं आणि हा प्रश्न विधानसभेत उपस्थित करण्याची ग्वाही देखील दिली. हे दाखवतं की ही मागणी फक्त रस्त्यावरच नाही, तर राजकीय पातळीवरही पोहोचते. समाजाच्या नेत्यांनी या बैठकीत मार्गदर्शन केलं. प्रशासनाला या बैठकीची कल्पना नव्हती, पण शहरात हजारो बंजारा बांधव दाखल होताना पाहून पोलीस अलर्ट झाले. बंदोबस्त तैनात करण्यात आला, तरी ही बैठक शांततेत पार पडली. मात्र इतक्या मोठ्या संख्येने लोक जमल्याने Ambika Chowk, Pangri road, canal road आणि नगर रोडवरची वाहतूक 1 तास ठप्प झाली. पोलिसांनी दखल घेत रस्ता मोकळा केला. मोर्चात बोलताना समाजातील नेते म्हणाले, आरक्षण ही फक्त एक मागणी नाही, ती समाजाच्या विकासाची गुरुकिल्ली आहे. हैदराबाद गॅझेट लागू झाल्यास बंजारा समाजाला ST प्रवर्गात स्थान मिळेल आणि त्यामुळे शिक्षण, नोकरीत आरक्षण मिळेल. हे वर्षानुवर्ष दाबले गेलेले हक्क आहेत आणि आता ते मागण्याची वेळ आली आहे. 15 सप्टेंबरचा मोर्चा हा एक मोठा टप्पा असेल, जिथे समाज आपली ताकद दाखवेल. बैठकीत समाजातील तज्ज्ञ मंडळींनी मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की हे आरक्षण मिळवण्यासाठी एकजूट राहणं गरजेचं आहे. बंजारा समाज वर्षानुवर्षे भटकंती करत आला, पण आता त्यांना स्थिरता हवी आहे. आरक्षण हे त्यांचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी महत्वाचं आहे.
हा मुद्दा फक्त बंजारा समाजापुरता मर्यादित नाही, हे संपूर्ण महाराष्ट्रातील आरक्षण व्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करतो. इतर समाजही याकडे लक्ष देत आहेत. जर हैदराबाद गॅझेट एका समाजासाठी लागू होत असेल तर दुसऱ्यांसाठी का नाही? हे मुद्दे मोर्चात उपस्थित झाले. हे आंदोलन कसं संपेल हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं? या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.